नमस्ते माझे सर्व प्रेक्षकांनो, मी सोहेल सय्यद, तुमचं आपलं यूट्यूब चॅनल junnar onion एक्सपोर्टवर मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज आपल्याबरोबर आहे जुन्नर तालुक्याचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी आमदार अतुलदादा बेनके. दादा, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलला. दादा, तुमचं जास्त वेळ घेत नाही. पहिला प्रश्न असा आहे अतुलदादा, पंचवीस तारखेला आपण मुंबईला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्याशी आपली भेट झाली होती, तर ही भेट राजकीय भेट होती की महाराष्ट्र विधानसभाच्या यशाबद्दल आपण शुभेच्छा देण्यासाठी गेले होते?
नाही, अजितदादा पवार हे आमचे नेते आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीला जे भरघोस यश मिळालं त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यासाठी मी गेलो होतो. आणि जुन्नर तालुक्यामध्ये जो महायुतीचा म्हणजेच माझा जो पराभव झाला त्याच्याबद्दल साधक बाधक चर्चा करण्यासाठी मी गेलो होतो. पण आदरणीय अजितदादा यांनी पाठीमागे भक्कमपणे उभं राहून जे गेले पाच वर्षामध्ये आपण काम केले ते तशाच पद्धतीने पुढं चालू ठेवण्यासाठी एक बळ तुमच्या पाठीमागे मी उभं करेल असं त्यांनी विश्वास दाखवला आम्हाला.
अतुलदादा, माझा दुसरा प्रश्न असा आहे की पंचवीस तारखेला आपण मुंबईत होते तेव्हा जुन्नरमधून अपक्ष निवडून आलेले शरददादा सोनवणे यांच्याशी आपली भेटगाठ झाली होती. आपण शरददादांना अभिनंदन करताना एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तुमच्यात आणि शरददादा सोनवणे यांच्यात काय संवाद झाला?
ह्या तालुक्यामध्ये आता नवनिर्वाचित आमदार शरददादा सोनवणे हे निवडून आल्यानंतर राजकारण हे राजकीय पातळीवर तर लढलंच जाईल. त्यांच्या चांगल्या कामाला आमचा पाठिंबा राहील, चुकीच्या कामाला आमचा कडाडून विरोध राहून पक्षसंघटन बळकट तर आम्ही करणारच आहे. पण आता ते तालुक्याचे आमदार झाले आणि म्हणून एक राजकीय संस्कृती म्हणून ही जुन्नर तालुक्याची आपली संस्कृती आहे, म्हणून त्यांच्यानी माझी जेव्हा मुंबईला भेट झाली मी त्यांचं अभिनंदन केलं आणि जुन्नर तालुक्याच्या हितासाठी महायुतीचं सरकार या माध्यमातून आपल्या तालुक्यासाठी चांगलं काम करत राहू अशी त्यांची आणि माझी चर्चा झाली.
आता आपला महत्त्वाचा प्रश्न आहे अतुलदादा, अजित पवार राष्ट्रवादी कोट्यातील विधान परिषदेवरील जागेवर अतुल बेनके यांना घेऊन राज्यमंत्रीपद हे देऊन स्वर्गीय वल्लभ बेनके यांची अपुरी इच्छा पूर्ण करून जुन्नरकरांना सुखद धक्का देऊ शकतात का?
कसं आहे, ही कार्यकर्त्यांची इच्छा आहे, पण दादा जेव्हा महाराष्ट्राचं नेतृत्व करतायत तेव्हा त्यांना महाराष्ट्राचा सर्व रिजन वाईज समतोल पाहणे, रिजन वाईज मंत्रिपदाचं वाटप करणे आणि त्यामुळं त्यांच्या मर्यादा आहेत, म्हणून त्या गोष्टी आपण समजू शकतो. पण दादांच्या माध्यमातून काही ना काही जुन्नर तालुक्याच्या पदरात हे प्राप्त केलं जाईल हा माझा आणि माझ्या सर्व सहकार्याचा विश्वास आहे.
चौथा प्रश्न माझा असा आहे अतुलदादा, आपल्या चॅनलला एक मोठा शेतकरी वर्ग जोडलेला आहे, तर भरपूर शेतकऱ्यांची मी प्रतिक्रिया पाहिलेली आहे. ते बोलतात भाजप सरकार म्हणजे शेतकरी विरुद्ध सरकार आहे, घड्याळाला मत म्हणजे भाजपला मत आणि भाजपला मत म्हणजे शेतकरी विरोधी भाजपला मत. तर आपल्याला काय वाटते, याचा फटका आपल्याला बसलेला असेल का?
नक्कीच याचा फटका बसलेला आहे, पण ते लोकांच्या मनावर ते चित्र तसं निर्माण झालेलं आहे.
विशेषतः मागची लोकसभेची जेव्हा निवडणूक होती त्याच्या वर्षभर आधी जेव्हा कांद्याची निर्यात बंदी झाली त्यानंतर कांद्याचे भाव गडगडले आणि शेतकऱ्यांना त्याचा फार मोठा फटका बसला. महायुतीमध्ये सहभागी झाल्यानंतर आमचे नेते अजितदादा पवार साहेब असतील, त्यांना आम्ही भावना व्यक्त केल्यानंतर त्यांनीसुद्धा केंद्रातले मंत्री आणि त्यांच्यापर्यंत सांगितलं, तर ती निर्यात बंदी उठता उठता खूप उशीर झाला आणि शेतकऱ्यांच्या विरोधीच हा भारतीय जनता पार्टी पक्ष आहे अशी भावना लोकांमध्ये झाली. पण त्यानंतर आजपर्यंत जर आपण पाहिलं तर शेतमालाला अत्यंत चांगला भाव ह्या केंद्र सरकारने आणि राज्य सरकारमधून प्राप्त झालेला आहे. शेवटी कुठला पक्ष कोणाच्या विरोधात आहे त्यापेक्षा अजितदादा हा शेतकऱ्यांच्या हितासाठी झटणारा एक व्यक्तिमत्व आहे. अजितदादा पवार हे शेतकऱ्यांचे नेते आहेत आणि ज्यांचं सरकार आता सत्तेमध्ये आहे किंवा केंद्रात आहे आणि महाराष्ट्रात आहे त्यांच्याबरोबर राहून शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय, मग शेतकऱ्यांसाठी वीज बिलाचा निर्णय असेल, शेतकऱ्यांच्या बाजारभावाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या दुधाचा प्रश्न असेल, हे अजितदादा आणि त्यांचे सहकारी म्हणून आम्ही सर्वजण ते काम करत राहू आणि हे जे लोकांच्या मनामध्ये बिंबलं गेलेलं आहे ते निश्चित प्रकारे दूर करून घड्याळ हे कायम शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं आहे हे आम्ही लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न करू.
दादा, माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला, जुन्नर विधानसभेचे या निवडणुकीमध्ये आपण महायुतीचे उमेदवार होते. शरददादा सोनवणे हे रिक्षा चिन्हावर अपक्ष म्हणून निवडणूक लढवत होते. निवडणुकीमध्ये शरददादा सोनवणे विजय झाल्यानंतर त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना पाठिंबा देण्याचा जाहीर केला. आपल्याला काय वाटते, जर शरददादा सोनवणे यांनी निवडणुकीच्या आधीच आपण निवडून आल्यानंतर महायुती सरकारला आपण पाठिंबा देणार हे जाहीर केलं असतं तर काय फरक पडला असता का?
महायुतीचा उमेदवार म्हणून मी निवडणुकीला सामोरं जात होतो आणि ते अपक्ष म्हणून होते, म्हणून निवडून आल्यानंतर कोण निवडून येते कोण नाही येतं त्याच्यानुसार तो तो निर्णय घेऊ शकतो. शेवटी मी जर निवडून आलो असतो तर मी तर महायुतीबरोबरच होतो, महाविकास आघाडीचा कॅन्डिडेट निवडून आला असता तर ते महाविकास आघाडीबरोबर राहिले असते. पण अपक्ष उमेदवाराला हे स्वातंत्र्य असतं की त्यांनी कुठं जावं, म्हणून ते निवडून आल्यानंतर हा त्यांचा विषय आहे, त्यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा द्यावा की महायुतीला द्यावा. पण आपसुकच ज्यांचं सरकार आलेलं आहे त्यांच्याकडं जाण्याचा कल हा अपक्ष उमेदवाराचा असतो की जेणेकरून त्यांना पण त्यांच्या आमदारकीच्या कालावधीमध्ये अधिकचे कामं करण्यासाठी निर्णय घेता येतो. म्हणून निवडणुकीच्या आधी अपक्ष उमेदवारांनी असं जाहीर करणं हे योग्य ठरणार नाही आणि त्या पद्धतीने त्यांनी ती वाटचाल केली असेल असं मला वाटतंय.
धन्यवाद अतुल दादा, आपण वेळेत वेळ काढून आमच्या चॅनलला आणि आमच्या चॅनलचे तमाम जनतेला वेळ दिला. जनतेचे काही प्रश्नाचे उत्तर तुम्ही रोखटोकाने दिलेले, आम्ही सगळ्यांना तुम्ही भेट दिलं, त्याचा मनपूर्वक धन्यवाद दादा.
धन्यवाद, नमस्कार, जय शिवराय.